नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. माजी नगराध्यक्ष व माजी उपनगराध्यक्षांच्या दारातच गटाराचे पाणी रस्त्यावर. पेण चिंचपाडा प्रेमनगर येथील सहकार खात्याच्या कार्यालयाच्या समोरील रस्त्याबाबत नगरपालिकेचे बांधकाम अभियंता सुहास कांबळे यांना पंधरा दिवसा अगोदरच गर्जा रायगडच्या संपादकांनी भ्रमंती ध्वनीवरून तक्रार केली होती. त्यावेळेला सुहास कांबळे यांनी सांगितले होते की दोनच दिवसात रस्त्याची पाहणी करून रस्त्याची दुर्दशा करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल. मात्र आज तागायत त्या रस्त्याची दुरवस्था ही पहिल्यापेक्षा बिकट झाली आहे. मात्र या रस्त्याकडे सुहास कांबळे यांनी पाहिले देखील नाही.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी पेण येथील बांधकाम अभियंता आहेत सुहास कांबळे ह्यांना मी ह्या रोडबद्दल फोन लावून सांगितलं होतं की साहेब, हा रोड बघून घ्या तुम्ही, रोडची अवस्था काय बिल्डरनी केलेली आहे, त्याच्यावर मोठमोठ्या काय जेसीबी चालवल्या गेल्या, इथं पोकलन चालवल्या गेल्या. आज ह्या लोकांचं इथल्या परिसरातलं आरोग्य काय आहे हे बघा, संपूर्ण गटार रस्ता घेणं नाही, प्रशासनाची संपूर्ण बेजबाबदारपणा चाललाय. समोरच ह्याच्या बरोबर समोर माजी उपनगराध्यक्षांचा सुद्धा घर आहे, म्हणजे त्यांना सुद्धा काही लोकप्रतिनिधींना पडलेला नाही. ही अवस्था संपूर्ण पेण शहराची आहे. फक्त आम्ही मतं मागायला येऊ. इथं मी बिल्डर जेव्हा काम चालू होतं त्यावेळी मी स्पष्ट सांगितलं, साहेब हा रोडची अवस्था बेकार आहे, बघून घ्या, कारण ह्याच्या पुढे असणारा एक सहकार खात्याचा मोठा कार्यालय आहे, परंतु यांना घेणं देणं काहीच नाही. ही अशी अवस्था एका ठिकाणी नाही, सर्व ठिकाणी अशीच अवस्था झालेली आहे संपूर्ण. कारण अनेक लोक सहकाराच्या संदर्भातल्या कार्यालयात येतात, तसेच इथं राहणारी लोक बघा, इथून जाणारी काय अवस्था आहे, गटार पूर्ण रस्त्यावर आलाय. तर तर हे विचार करायचा, हा शहर आहे, शहर हा ग्रामीण भाग नाही. आता आपण स्वातंत्र्यपूर्व काळात राहतोय काय, ही गटारं सगळी अशी रस्त्यावर आलेली आहे.
गटाराचे पाणी पूर्णतः रस्त्यावर आले आहे. महत्वाची बाब म्हणजे त्या रस्त्याच्या शेजारी माजी नगराध्यक्ष अण्णा ठाकूर तसेच माजी उपनगराध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांचे निवासस्थान आहे. मात्र त्यांना ही बाब लक्षात आली नाही की लक्षात येऊन दुर्लक्ष केले गेले. याबाबत जितेंद्र ठाकूर यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. तसेच भ्रमंती ध्वनीवरून पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांना घटनास्थळी काय अवस्था आहे याबाबत सांगितले. त्यांनी तातडीने सुधारणा करतो असे सांगितले आहे. पाहूया आता काय होतोय, सुधारणा होते की गटाराचे पाणी असेच वाहत राहतोय. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा रायगड.